जय महाकाली, आयो गोरखाली अशा घोषणा देत गोरखा रायफलचे सैनिक खालुबारच्या शिखरावर पोहोचले. घळीत दबा धरून बसलेल्या पाकिस्तानी सैनिकांचा गोळ्यांचा वर्षाव सुरूच होता. त्याची पर्वा न करता Captain Manoj Kumar Pandey आपल्या तुकडीसोबत वर सरकत होते. तेवढा शत्रू सैनिक समोर आल्यावर सर्वांनी बंदुका आणि कुकरीने त्यांच्याशी दोन हात केले. कॉम्बॅट फाईटमध्ये कॅप्टन मनोज यांनी आपल्या कुकरीने 3 शत्रूंचा खात्मा केला. यानंतर पाकच्या बंकरकडे त्यांनी आपला मोर्चा वळवला. मात्र बंकरमधून सुरू असलेल्या गोळ्यांच्या भडीमारामुळे कॅप्टन मनोज यांच्या खांद्याला आणि पायाला एक गोळी लागली. तरीही नेपाळी भाषेत ना छोडवू असं आपल्या सहकाऱ्यांना म्हणत ते पुढे जातच राहिले. मात्र याच वेळी बंकरमधून एक मॉर्टर मनोज कुमार यांच्या कपाळावर फुटला आणि क्षणातच त्यांचे डोळे मिटले गेले. फील्ड मार्शल सॅम मानेकशॉ यांचं एक वाक्य आहे, if a man says he is not afraid of dying, he is either lying or is a Gorkha. त्यांचं हेच वाक्य सत्यात उतरवून दाखवलं गोरखा रायफलच्या Captain Manoj Kumar Pandey यांनी. कारगिलच्या युद्धात अतुलनीय शौर्य गाजवणाऱ्या मनोज पांडे यांचा प्रवास जितका खडतर तितकाच प्रेरणादायी आहे. परमवीर चक्र जिंकण्याचा मानस तर या पठ्ठ्याने एका इंटरव्ह्यूमध्येच बोलून दाखवला होता. कारगिल विजय दिवसाला 25 वर्ष पूर्ण होत आहेत. याच निमित्ताने आम्ही मनोज पांडे यांची शौर्यगाथा तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. मनोज पांडे यांचा जन्म 25 जून 1975 रोजी उत्तर प्रदेशच्या सीतापूरमध्ये झाला होता. घरातल्या 4 भावंडांपैकी सर्वात मोठा मुलगा, त्यामुळे जबाबदाऱ्या येणारच. सर्वसाधारण परिस्थितीत वाढलेला सर्वसाधारण मुलांसारखाच मनोज काटकसरी होता. लहानपणापासून हुशार, त्यात बॉक्सिंग आणि बॉडी बिल्डिंगची आवड, त्यामुळे काहीतरी वेगळं करावं हे आधीच ठरवलं होतं. मनोज 1990 साली राज्यातला NCCचा सर्वात बेस्ट कॅडेट ठरला होता. यानंतर समोर एकच ध्येय ठेवलं होतं, आर्मीमध्ये जायचं. यासाठी तो NDAचं प्रिपरेशन करू लागला. आई वडिलांनी होकार दिला आणि अखेर खडतर मेहनत करून तो NDA मधून पास आउट झाला. NDAच्या निवड समितीपुढे इंटरव्ह्यूला गेला असताना त्याला मुलाखत घेणाऱ्या अधिकाऱ्याने विचारलं की आर्मीमध्ये का भरती व्हायचंय? क्षणाचाही विलंब न करता मनोजने उत्तर दिलं, मला परमवीर चक्र मिळवायचंय. यावेळी मुलाखत घेणारा अधिकारी पॅनलवरच्या इतर अधिकाऱ्यांकडे बघत मंद हसला, पण त्या अधिकाऱ्याला कदाचित माहीत नसावं की हाच 18 वर्षांचा कोवळा मुलगा भविष्यात त्याचे शब्द पूर्ण करणार आहे. यानंतर मनोज समोर दुसरं आव्हान होतं IMAचं, म्हणजेच इंडियन मिलिटरी अकॅडमीचं. इथेही त्याने आपली चुणूक दाखवली आणि अखेर आर्मीमध्ये ऑफिसर झाला. Young, dashing, dynamic officer lieutenant Manoj Kumar Pandey. 11th Gorkha रायफलच्या first बटालियनमध्ये 7 जून 1997ला मनोज यांची लेफ्टनंट म्हणून नियुक्ती झाली. कॅप्टन मनोज यांची सुरुवातच सियाचीन ग्लेशियरपासून झाली. सगळ्यांनाच माहीत आहे की सियाचीनमध्ये तापमान -50 डिग्री असतं. इथे कॅप्टन मनोज यांनी काही महिने काढल्यानंतर त्यांची पोस्टिंग पुण्यात करण्यात आली. मात्र कारगिल युद्धाचं सावट पसरल्यानंतर त्यांच्या बटालियनला त्वरित पुण्यातून कारगिलच्या बटालिक सेक्टरला येण्याचा आदेश मिळाला. येथे त्यांना आपल्या तुकडीचं नेतृत्व करायचं होतं. अपडेट्स मिळाल्या की घुसखोर दहशतवादी आणि पाक सैन्य बटालिक सेक्टरमध्ये तळ ठोकून बसलंय. तो काळ होता मे, जून, जुलै 1999चा. अंगाची हाडं गोठवणारी थंडी, हातात घट्ट धरलेली रायफल आणि कमरेवर अडकवलेली ती कुकरी.
त्या कुकरीकडे पाहून मनोज यांना त्यांचा भूतकाळातला एक प्रसंग आठवला. हातगाईच्या युद्धात कुकरी सर्वात उत्तम शस्त्र, त्यामुळे त्याचा वापर कसा करावा याचंही प्रशिक्षण गुरखा रेजिमेंटमध्ये दिलं जातं. रेजिमेंटमध्ये दसऱ्यानिमित्त एक स्पर्धा भरवण्यात आली होती. यावेळी एका घावातच बकऱ्याची मान कुकरीने धडावेगळी करायची होती. हे कौशल्य सुद्धा मनोज यांनी करून दाखवलं, पण याचा त्यांना खूप वेळ पश्चाताप होता, कारण ते शाकाहारी होते. रूमवर परतल्यानंतर त्यांनी 10-12 वेळा तोंड आणि हात धुतले होते. कदाचित त्यांना हे पाप असल्याचं भासत होतं, पण अचानक मनोज यांना कळून चुकलं की आता तर मला शत्रूचा जीव घ्यायचा आहे. ते भानावर आले आणि त्यांना कळलं मी एक सैनिक आहे. याच कुकरीचा वापर आता प्रत्यक्ष रणांगणात करायचा होता. सर्वात आधी कुखरतनवर तिरंगा फडकवण्याचं लक्ष त्यांच्यासमोर होतं. हे ऑपरेशन 2 महिने चाललं आणि इथल्या सर्व शत्रूंना कॅप्टन मनोज यांच्या नेतृत्वाखालील तुकडीने यमसदनी धाडलं. गोठवणाऱ्या थंडीत बर्फाचे डोंगर चढून बेसावध असणाऱ्या सैनिकांना ठार करत त्यांनी कुखरतन आणि जुबर टॉप आपल्या ताब्यात घेतला. रणभूमीचा अनुभव आता कॅप्टन मनोज पांडे यांना आला होता. दररोज एकच कपडे, जेवण पाणी नाही, थंडी पाऊस वारा ऊन कसलीही पर्वा नाही, खडतर डोंगर चढणं, कोणत्याही सुविधा नाहीत, केवळ आपली रायफल, गोळ्या, कुकरी आणि ग्रेनेड याच्यातच त्यांचं आयुष्य गुंतलं होतं. यानंतर आता त्यांच्यासमोर होतं खालुबारचं शिखर ताब्यात घेणं. त्यांच्यासोबत कर्नल ललित राय यांना गोरखा तुकडीचं नेतृत्व दिलं होतं. जुलैचा महिना होता. कॅप्टन मनोज आणि त्यांच्या गोरखा तुकडीचे सैनिक 14 तास निरंतर चालतच होते. शिखराच्या माथ्याची रेषा त्यांना दिसत होती. आव्हान खडतर होतं, पण आपलं लक्ष आपण काहीही करून गाठायचं हे त्यांनी मनात पक्क करून ठेवलं होतं. त्यांनी आपल्या डायरीमध्ये एक वाक्य लिहून ठेवलं होतं, Some goals are so worthy it's glorious even to fail. म्हणजे काही लक्ष इतकी सुंदर असतात की त्यात आपण अपयशी ठरलो तरी ते गौरवास्पद असतात. त्यामुळे त्यांनी खालुबारचं कठीण आव्हान पूर्ण करायचं ठरवलं होतं. कॅप्टन मनोज पांडे यांची एक सवय होती, कितीही गोळीबार असो पण ते कसलीही पर्वा न करता थेट चवताळलेल्या सिंहासारखे शत्रूंवर झेप घ्यायचे. त्यांचा असा रुद्रावतार त्यांच्या सैनिकांनी अनेकदा पाहिला होता. खालुबार जवळच्या एका छोट्या गळीत 10 दिवसांपासून भारतीय सैनिकांचे मृतदेह पडून होते. त्यातच या ठिकाणी पाक सैनिकांनी संरक्षक भिंत उभारली होती. त्यामुळे इथे जाऊन त्यांचा मृतदेह आणणं म्हणजे स्वतःचा जीव गमावणं असं होतं. पाकिस्तानच्या आक्रमणाचा अंदाज भारतीय सैनिकांना आला नव्हता. कोणी त्या घळीत जाण्याचा प्रयत्न केला तर पाक सैनिक प्रचंड गोळीबार करायचे. तरीही मनोजांना वाटत होतं की त्या सैनिकांना आणून त्यांच्यावर सन्मानाने अंत्यसंस्कार करावेत. पण आपल्या जीवाची बाजी लावून धुवाधार गोळीबार असतानाही त्यांनी ते 4 मृतदेह आपल्या तळापर्यंत पोहोचवले. आपल्या मृत साथीदारांची छिन्न विछिन्न झालेले चेहरे पाहून त्यांचा राग अनावर झाला होता. पाकिस्तानच्या कुत्र्यांनो, मी तुम्हाला माझ्या मायभूमीतून उकळून फेकून देईन अशी घोषणा करत त्यांनी आता तर यांना सोडायचा नाही हा दृढ निश्चय केला. शत्रूंचे बंकर आता थोड्याच अंतरावर होते. त्यातच आपल्या सहकाऱ्यांना कव्हर फायर देण्याचं सांगून त्या गोळ्यांच्या वर्षावात विजेच्या वेगात ते शत्रूंच्या बंकरजवळ पोहोचले. तेवढ्यात पाकच्या नॉर्दर्न लाईट इन्फंट्रीचे 2 सैनिक त्यांना दिसले.
आपल्या कमरेला अडकवलेली कुकरी त्यांनी काढली. कुकरीचं पातं आकाशात भिरकावलं. जय महाकाली आयो गोरखालीची गर्जना झाली आणि सपासप शत्रूंच्या गळ्यावर वार झाले. आपण वरती आलोय तर आता महत्वाचं होतं बंकर उडवणं. मनोज आपली कुकरी घेऊन पुढे सरकले. पाकिस्तानी सैनिक बायोनेटचा वापर करत होतं. तेवढ्यात कॉम्बॅट फाईट सुरू झाली. या फाईटमध्येच त्यांनी 3 शत्रूंना ठार केलं. मात्र त्यांच्या बंकरमधून मशीन गन्सचा मारा सुरूच होता, तरी ते ऐकले नाहीत. बंकरकडे जातच राहिले. एवढ्यात एक गोळी त्यांच्या पायात घुसली आणि एक गोळी खांद्याला लागली. जमिनीवरून सरकत सरकत ते नेपाळी भाषेत ना छोडवू असं आपल्या सहकाऱ्यांना म्हणतच होते. आपला जखमी पाय पुढे सरकवत त्यांनी एक हातबॉम्ब काढला आणि तो बंकरकडे भिरकावला. बंकर ध्वस्त झाला. या एकट्या वीरानेच 3 बंकर उद्ध्वस्त करून टाकले होते. पण त्याचवेळी बंकरमधून सुटलेला एक मॉर्टर त्यांच्या डोक्याजवळ फुटला. सगळं अंधुक झालं. त्यांना श्वास घेणं अशक्य झालं. जिभेला कोरड पडली. अजून काहीतरी करायचं बाकी होतं, पण शरीराने आणि मनाने आज्ञा देणं बंद केलं होतं. कुकरी हातातून गळून पडली. ट्रिगरवरून बोट निघालं. मान छातीवर कलली आणि Captain Manoj Kumar Pandey कोलमडून खाली पडले. फुटलेल्या डोक्यातून चेहऱ्यावर रक्त व्हायला लागलं. डोळ्यांसमोर अंधारी आली आणि त्यांनी आपले डोळे कायमचे मिटले. कॅप्टन धारातीर्थी पडले. भारत मातेच्या सुपुत्राने तिच्या रक्षणार्थ आपला जीव ओवाळून टाकला. त्या चौथ्या बंकरसमोर रक्ताच्या थारोळ्यात काही वेळ त्यांचा मृतदेह पडूनच होता. त्यावेळी त्या कोवळ्या पण धाडसी वीराचं वय होतं केवळ 24 वर्ष आणि 7 दिवस. 6 वर्षांपूर्वी याच मनोज कुमार पांडे यांनी इंटरव्ह्यूमध्ये म्हटलं होतं की मला परमवीर चक्र मिळवायचं आहे आणि त्यांनी ते 6 वर्षानंतर साध्य करून दाखवलं. भारत सरकारने त्यांचा सर्वोच्च अशा परमवीर चक्र पुरस्काराने सन्मान केला. जब तक सूरज चांद रहेगा मनोज पांडे तुम्हारा नाम रहेगा अशा घोषणांनी सीतापूर दणाणून उठलं होतं. इतक्या कमी वयातच देशासाठी प्राणार्पण करणाऱ्या कारगिल युद्धातील या महावीराला गाजावाजाचा सलाम. भारतीय सैन्याच्या अशाच पराक्रमी कथा जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.